नागपूर महाराष्ट्राची राजधानी, orange city, zero mile maker, tiger capital of India. रस्ते बांधणीसाठीची प्रसिद्ध असणारी नागपूर योजना ही इथलीच. याच नागपुरात चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. ती दीक्षाभूमी ही इथेच. महाराष्ट्राच्या विधानसभेचं हिवाळी अधिवेशन ही होतं ते हेच नागपूर. विदर्भाची राजकीय आणि व्यापारी केंद्र सुद्धा नागपूरच. पण गेल्या आठवड्याभरापासून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या लक्षात नागपूर वेगळ्या कारणामुळे राहिले. नुकताच दोन हजार तेवीस राज्यसेवा मुख्य परीक्षेची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झाली आणि त्या यादीत महाराष्ट्रातून मुलींमध्ये प्रथम येणाऱ्या उपजिल्हाधिकारीचं जन्मगाव हे नागपूरच. याच नागपूरमधील मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म झाला. प्राथमिक पासून पदवीपर्यंत शिक्षण ही इथंच झालं. शालेय शिक्षणात इतर विद्यार्थ्यासारखीच असणारी ही व्यक्ती पुढे जाऊन सरकारी अधिकारी होईल ही झिरो टू हिरोची कहाणी मात्र एखाद्या चित्रपटाच्या पटकथेसारखीच. आई वडिलांची एकुलती एक लाडकी कन्या, त्यामुळे स्वातंत्र्याबरोबरच कर्तव्याची जबाबदारी खांद्यावर होतीच. पण याचं मात्र योग्य संतुलन साधून यशाला गवसणी घालता येतं याचं जिवंत उदाहरण म्हणजे ही व्यक्ती. दोन हजार एकोणीसला अकाली वडिलांचं निधन झालं. आईची आणि कुटुंबाची जबाबदारी तर होतीच. याच वर्षी फॉरेन्सिक सायन्स मधून पदवीही पूर्ण झाली आणि खांद्यावर भविष्याची जबाबदारीही येऊन पडली. फॉरेन्सिक सायन्स मधून नोकरीच्या संधी खूप कमी आहेत असं सिनियरनी सांगितलं तेव्हा डोक्यात प्रकाश पडला, म्हणून एमपीएससीचा अभ्यास सुरू केला. यावर तुम्हाला ऍक्सिडेंटल डीसी म्हणायचं का असं विचारताच नाही असं उत्तर आलं. कष्टाशिवाय पर्याय नाही हे त्या व्यक्तीनं नाही या उत्तरातून सांगून दिलं. दोन हजार एकोणीसला सुरू झालेला प्रवास कदाचित दोन हजार बावीसला थांबला असता, परंतु नियतीला हे मान्य नव्हतं. राज्यसेवेचा रिझल्ट काही गुणांनी राहिला. अभ्यास करून आलेलं अपयशही अभ्यास करूनच दूर करता येतं हा नवा फंडा या व्यक्तीनं शोधून काढला. नव्यानं, जिद्दीनं, उमेदीनं अभ्यासाला सुरुवात केली. पहिल्यांदा तलाठी, नंतर नगर परिषद, त्यानंतर फॉरेस्ट आणि लगेचच एएसओ. वर्षभरात चार पोस्ट मिळवल्या. म्हणतात ना, कुंडलीच्या रेखांमध्ये राजयोग असल्यानं कोणी राजपद प्राप्त करत नसतं. त्यासाठी नियतीच्या पटलावरती कष्टाने भविष्याच्या योजना कोराव्या लागतात. कॉलेजमध्ये प्रमुख पाहुणे आलेल्या एका I S अधिकाऱ्याचा रुतबा पाहून आपल्यालाही असंच अधिकारी व्हायचंय हे पाहिलेलं स्वप्न अखेर या व्यक्तीनं सत्यात उतरवलंच आणि आईच्या कष्टाचं चीज झालं. ती व्यक्ती म्हणजेच नुकत्याच जाहीर झालेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या निकालात राज्यातून मुलींमध्ये प्रथम आलेल्या वैष्णवी हरिभाऊ बावस्कर. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार वैष्णवी, मी वैभव VJS eStudyच्या युट्यूब चॅनलवर तुमचं मी स्वागत करतो. तर माझा पहिला प्रश्न, Thank you.
नमस्कार सर. Thank you.
पहिला प्रश्न माझा सरळ सरळ तुम्हाला आहे, राज्यात पहिले आलात तुम्ही मुलींमधून, पहिली प्रतिक्रिया काय होती?
अ, सर, खूपच चांगलं वाटलं. आपण पहिल्या आलेलं आहे आणि आपण इतक्या वर्षापासून काहीतरी अभ्यास करत होतो, त्या गोष्टीसाठी झटत होतो, तर ही एक खूपच आनंदाची गोष्ट होती आणि त्या प्रतिक्रिया अशा शब्दात मांडता येणार नाही.
बरोबर. आणि मी असंही ऐकले की ज्यावेळेस तुमचा रिझल्ट लागला तर त्यावेळेस तुम्ही मंत्रालयात ऑन जॉब होता.
हो सर.
ती प्रतिक्रिया काय होती, म्हणजे तुमच्या कलिग्सना ही गोष्ट ज्यावेळेस तुम्ही सांगितली तर त्यावेळेस त्यांना काय वाटलं, त्यांचं काय प्रतिक्रिया होती?
सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले मला फोन आला की माझा रँक एकशे छत्तीस वा आहे. तर मी म्हटलं पहिले आपण बघूयात की आपण मुलींमधून कितव्या रँकला आहे.
ओके.
तर पहिल्यांदा एकशे पस्तीस मुलंच दिसले मला पहिल्यांदा चेक केल्यानंतर. विश्वासच होईना. मग नंतर एक एक क्लर्क आहेत आमच्या ऑफिसला, ते आले. त्यांनी सांगितलं, मॅडम तुम्ही खरंच मुलींमधून पहिले आलेले आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स. मग पुन्हा एकदा चेक केलं दोन तीन वेळा, सगळे शॉक आणि खूपच आनंदाचं वातावरण होतं त्यावेळेस.
ओके. आम्हाला तुमचा एज्युकेशनल बॅकग्राऊंड ऐकायला आवडेल की कसं तुमचं एज्युकेशन झालं आणि त्याच्यात तुमची प्रगती कशी होती, तर आम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न करा.
हा, प्राथमिक शिक्षण तर सर महानगरपालिकेच्या शाळेतूनच झालेलं आहे. नंतर मी केशवनगर हायस्कूल येथे शिक्षण घेतलं नागपूरच. पाचवी ते दहावी तिथपर्यंत शिक्षण झालं. दहावी नंतर नॉर्मली असं डॉक्टर किंवा इंजिनियर बनण्याचं स्वप्न असतं, तसंच माझं पण दहावी नंतर डॉक्टर बनायची इच्छा होती. त्यासाठी अकरावी बारावीला सायन्स घेतलं. बारावी नंतर नीटमध्ये तेवढे मार्क्स आले नाहीत म्हणून एमबीबीएस ला ऍडमिशन मिळाली नाही. तर नवीन काहीतरी करायचं म्हणून मी फॉरेन्सिक घेतलं आणि फॉरेन्सिक हे एक खूपच चांगली फील्ड वाटायला लागली मला त्यावेळेस. आपण फॉरेन्सिक मध्ये खूप चांगलं काहीतरी करू शकतो असा विचार होता. पण ग्रॅज्युएशनच्या फायनल इयर पर्यंत नंतर कळलं की फॉरेन्सिक पेक्षा पण असं काहीतरी आहे की जिथे वाईड लेवलला काम करता येऊ शकतं, ते म्हणजे स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र. तर नंतर ग्रॅज्युएशन नंतर मी MPSC करण्याचा विचार केला आणि दोन हजार एकोणवीस ला पास आउट झाल्यानंतर MPSCचा अभ्यास सुरू केलाय.
या सर्व प्रवासात म्हणजे एज्युकेशनल प्रवासात, शैक्षणिक प्रवासात तुमच्या फॅमिलीचा तुम्हाला सपोर्ट होता आणि आम्हाला फॅमिली बॅकग्राऊंड पण थोडक्यात सांगा.
हा, नक्कीच सर. फॅमिलीचा सपोर्ट असणं खूपच जास्त आवश्यक आहे. दोन हजार एकोणवीस ला जेव्हा मी प्रिपरेशन सुरू केली तेव्हा आई आणि वडील दोघांचाही फुल सपोर्ट होता की तुला जे करायचंय ते कर. आधीपासूनच त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. मी सगळे डिसिजन्स स्वतःचे स्वतः घेत आली आणि त्यावर त्यांनी विश्वास ठेवला की आपली मुलगी काहीतरी चांगलंच करणार आहे.
नंतर एकोणवीसला वडील वारल्यानंतर सुद्धा आईने खूप सपोर्ट केला, तिने विश्वास ठेवला की तुझं स्वप्न तू साकार कर, मी तुझ्यासोबत आहे नेहमीच. ती माझ्यासाठी खूप झटली आणि आज मी जिथे आहे त्याच्यासाठी तिच्या कष्टाचे, तिने केले घेतलेल्या परिश्रमाचा खूप मोठा वाटा आहे. तिच्याशिवाय हे काहीच करू शकली नसती.
ज्यावेळेस तुमचा रिझल्ट लागला तर त्यावेळेस तुमची आई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होत्या, तर तुमचं आणि आईचं त्या क्षणी डिरेक्टली बोलणं झालं नाहीये, तर तो प्रसंग मला विद्यार्थ्यांना शेअर करायला तुम्हाला आवडेल का?
हो.
तो शेअर करा थोडं.
हा, ज्या दिवशी माझा रिझल्ट लागला त्या दिवशी मम्मीचा हॉस्पिटलमध्ये होती मम्मी आणि तिच्यासोबत आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत, ते पण डॉक्टर आहेत, त्या तिच्यासोबत होत्या. तर आईला बोलता येत नव्हतं. मी माझ्या फॅमिली फ्रेंड जे आहेत त्यांना सांगितलं, तेव्हा फोन स्पीकरवरच होता, तेव्हा तिने ते ऐकलं आणि हॉस्पिटल तिचं जे दुखणं होतं ते सगळं ती विसरून आनंदात एकदम भामावून गेली आणि ती खूपच आनंद झाला तिला, आनंदाश्रू यायला लागले आणि खूप शुभेच्छा मिळाल्या.
अरे नक्कीच, याच्यापेक्षा मोठी काय गोष्ट असू शकते की मुलगी राज्यात पहिली आली. तर आता आपण आता हा आपला जो इंटरव्ह्यू आहे तर आपण खूप असा कॅज्युअल करण्याचा प्रयत्न करूया, इथं कुठलाही स्ट्रेस न घेता.
हो.
आता मला जरा तुमचं एमपीएससीच्या या पूर्ण प्रवासाबद्दल ऐकायला आवडेल की क्लास, रिडिंगला जाणं, टेस्ट सिरीज, तुमचा जॉब, हे सगळं तुम्ही कसं मॅनेज केलं?
सुरुवातीला सर दोन हजार एकोणवीस ला प्रिपरेशन केलंय. सुरुवात केली तर सुरुवातीला माझ्याकडे फक्त एकमेव असा स्रोत होता एमपीएससी गायडन्सचा, की जे माझे फॅमिली फ्रेंडच होते, त्यांचे कॉम्पिटेटिव्ह क्लासेस होते. तर त्यांच्याकडे मी गेली पहिल्यांदा की मला हे करायचं आहे. तर त्यांनी सुरुवातीला गाईड केलं की बेसिक्स पासून आपल्याला सुरुवात करायची असते. मी असा दोन किंवा तीन वर्ष आपण एमपीएससी करायचं असा विचार केला होता, नाही झालं तर आपण दुसऱ्या क्षेत्राकडे वळून दुसरं काहीतरी करायचं. नंतर कोविड आला. कोविडमध्ये मला चांगलं फ्रेंड सर्कल मिळालं आणि त्याचा फायदा झाला असा झाला की कोविडमध्ये आम्ही दोन वर्ष शांततेच्या काळात एकदम चांगला अभ्यास करू शकलो, चांगलं ग्रुप स्टडी झाला. त्याचा दोन हजार वीस ला फर्स्ट अटेम्प्ट होता माझा राज्यसेवेचा.
हम्म.
वीस ला प्रिलिम्स क्वालिफाय होऊ शकली नाही. फक्त कंबाईनच्या एक्झाम्स पण देत होती मी.
ओके.
तर दोन हजार वीस ला पी एस I ची प्री फक्त क्वालिफाय झाले. मग एकवीस पासून कंटिन्यू राज्यसेवेच्या एक्झाम्स क्लिअर करत होती.
हा.
प्रिलिम्स क्वालिफाय होत होती, पण मेन्स मध्ये तितका फायदा होत नव्हता, म्हणजे तितका स्कोर येत नव्हता. दोन हजार एकवीस ला एस टी I चा रिझल्ट, एस टी I ची मेन्स दिली. एस टी I चा रिझल्ट काही मार्क्सनी गेला होता.
नंतर लगेच दोन हजार बावीसला राज्यसेवेची मेन्स होती, त्यावर फोकस केला. त्या दोन हजार बावीसला मी इंटरव्ह्यूला पर्यंत पोहोचली राज्यसेवेच्या, पण फायनल रिझल्टमध्ये नाव काही मार्क्सनी हुकलं. दोन हजार तेवीसला दोन हजार बावीसचा एएसओ ची मेन्स दिल्यानंतर एएसओचा रिझल्ट आला. मग कंटिन्यू रिझल्ट यायला सुरुवात झाली. तेवीसला लगेच मेन्स झाली राज्यसेवेची आणि हा तेवीसचा रिझल्ट आहे.
ओके. अरे वा. अ, आता तुम्ही बोलला की काही वेळेला रिझल्ट आले नाहीत, म्हणजे अभ्यास करून सुद्धा अपयश आलं. तर हे अभ्यासात आलेलं अपयश किंवा रिझल्ट न येणं, त्याच्यामुळे साहजिकच आहे की थोडा स्ट्रेस जाणवतो, थोडा ताण जाणवतो. तर अभ्यास आणि स्ट्रेसचं मॅनेजमेंट कसं केलं त्याच्याबद्दल सांगा.
एमपीएससी करताना स्ट्रेस तर हा येणारच, कारण ट्रायल अँड एरर मेथड आहे ही एक प्रकारची. असं पूर्णतः एकाच एक्झाम मध्ये पास, फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पास होणारे फारच कमी लोक आहेत. तर तसंच काही झालं, पहिल्या एक्झाम्स मध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या, त्या मी नेक्स्ट अटेम्प्ट मध्ये सुधारत गेली.
बरोबर.
जसं आधी मी सिलेबस आणि पीवायक्यू अनालिसिस तेवढ्या प्रमाणात त्यावर फोकस न करता फक्त रेफरन्स बुक्सवर फोकस करत गेली होती. त्या माझ्याकडून झालेल्या चुका होत्या, त्या मी नेक्स्ट अटेम्प्ट मध्ये सुधारत गेली. आणि स्ट्रेस मॅनेजमेंट करायचं म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला एमपीएससी परीक्षा पास करायची आहे, तर लगेच परीक्षा होत होत्या. म्हणजे हा रिझल्ट गेला की एक एक दोन महिन्यानंतर कशाची तरी मेन्स असणार किंवा प्रिलिम्स असणार. तर नुसतं रडत बसून किंवा जे झालंय त्यात अडकत न बसता दुसऱ्या एक्झाम्सवर फोकस करायची. आणि त्यासाठी माझा फ्रेंड सर्कल पण असा खूप चांगला होता की ते नेहमी मोटिवेट करायचे की जर तुझा एसटीआयचा रिझल्ट गेलाय ना, तर तू एससी एसटी साठी बनलेली आहे, एसटीआय जाऊ दे, असं म्हणत ते मोटिवेट करायचे आणि त्याचा फायदा झालाय.
<laughs> अरे वा. म्हणजे शेजारी तुमच्या मोटिवेट करणारी लोक असणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
हा, पॉझिटिव्ह सर्कल खूपच आवश्यक आहे. पॉझिटिव्ह लोक असल्यामुळे आपण कधीच थकत नाही त्या प्रवासात आणि डिप्रेशन, एन्झायटी यासारख्या गोष्टींपासून आपण थोडंफार दूर असतो.
अगदी बरोबर. बरोबर बरोबर. आता मला त्यालाच जोडून एक पुढे प्रश्न विचारायचा आहे. दोन हजार बावीस ला तुम्ही राज्यसेवेची मुलाखत दिली आणि फायनल लिस्ट मध्ये काही मार्कांमुळे तुमचं नाव आलं नाही. त्यावेळेस काय वाटलं आणि दोन हजार तेवीस मध्ये असं काय वेगळं केलं की ज्यावेळेस तुमचं फायनल लिस्ट मध्ये नाव आलं?
दोन हजार बावीसच्या मेन्सच्या मेन्सला असताना काही सब्जेक्ट जे स्कोरिंग होते त्याकडे माझं दुर्लक्ष झालं आणि पीवायक्यू अनालिसिस तेवढ्या प्रमाणात करता आलं नव्हतं आणि नवीन नवीन पुस्तकं यावर जास्त भर दिला. ते त्या चुका मी नेक्स्ट अटेम्प्ट मध्ये सुधारल्या की दोन हजार तेवीस मध्ये आपण नवीन काहीच करायचं नाही, जे ऑलरेडी आपण केलेलं आहे त्याचीच खूप वेळा रिव्हिजन करायची, पीवायक्यू अनालिसिस करायचं चांगल्या प्रकारे आणि जास्तीत जास्त रिव्हिजन आणि सिलेबसला पकडून जेवढे पॉइंट्स आहेत, जे स्कोरिंग सब्जेक्ट आहे, जसं पॉलिटी झालंय, काही जॉग्रफीचे पॉइंट्स आहेत, एच आर डी आहे, हे जे स्कोरिंग सब्जेक्ट आहे याला जास्तीत जास्त फोकस करायचा म्हणजे आपला स्कोर वाढेल. तर असं केलं मी.
म्हणजे मिनिमम सोर्स आणि मॅक्झिमम रिडिंग पाहिजे थोडक्यात.
Yes, maximum revision.
हम्म. अ, मुलाखतीसाठी काही वेगळं प्रिपरेशन केलं का? अ, ते कसं केलं आणि मुलाखती संबंधी तुम्ही आत्ताचे जे भावी अधिकारी होऊ घातले तर यांना काय सल्ला द्याल?
मुलाखतीसाठी असं वेगळं काही न करता, म्हणजे आपलं जे ग्रॅज्युएशन आहे किंवा आता सध्या मी मंत्रालयात आहे नोकरीला, तर जे जॉब प्रोफाईल आहे त्यावर जास्तीत जास्त फोकस केला. यावर्षी तसा मुलाखतीच्या प्रिपरेशनसाठी असा खूप वेळ मिळाला नाही. मुलाखत ही वेगळी तयारी नसून जी आपली पर्सनॅलिटी आहे, जे आपल्यामध्ये ऑलरेडी बिल्डअप आहे, तेच तिथे एक्सप्रेस करायचं असतं.
हम्म, हम्म.
म्हणून खूप जास्त ब्लफ करण्यापेक्षा आपण जे आहो ते तिथे पॅनल पर्सनला बघायचं असतं. तर ही एक ऑल ओव्हर पर्सनॅलिटी टेस्ट आहे as compare to knowledge based असण्यापेक्षा.
बरोबर. येस, नक्कीच. थोडंसं पाठीमागे नेतो तुम्हाला. प्री साठी असे ठराविक सब्जेक्ट आहेत आणि ठराविक त्याचा एरिया जो आहे तर तो सुद्धा लिमिटेडच आहे. ज्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षेला देता तर तिथं ग्रामरचा एक विषय आहे, त्याच्यानंतर हे आपले ट्रॅडिशनल चार विषय आहेत. तर मुख्य परीक्षेचं नियोजन कसं केलं आणि त्याची स्ट्रॅटेजी तुमची काय होती किंवा अभ्यास कसा केला?
मुख्य परीक्षेमध्ये तर सगळ्यात आधी हे सॉर्ट करायला पाहिजे की स्कोरिंग सब्जेक्ट कोणते आहेत ज्या ज्यात आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात. जसं इंग्लिश मराठी ग्रामर म्हटलं तर तिथे सत्तर किंवा सत्तरच्या अबोव्ह यायलाच पाहिजे. तर या यासाठी आपल्याला काय करावं लागेल की फक्त प्रिव्हियस इयर्सचे प्रश्न आणि ज्या लिमिटेड बुक्स आहे ग्रामरच्या त्या करावं लागतील आणि जास्तीत जास्त रिव्हिजनवर फोकस केलं तर तिथे मार्क्स मिळू शकतात. त्याच्यानंतर पॉलिटी हा एक असा सब्जेक्ट आहे, तिथे पण भरपूर मार्क्स घेता येतात की त्यात फक्त असं फॅक्ट्स आहे जे आपले क्लिअर असले किंवा पाठांतर असलं तर त्यात मार्क्स एकदम पैकीच्या पैकी मिळू शकतात. त्यात नवीन काही असं नसते. तर हे स्कोरिंग सब्जेक्टवर जास्तीत जास्त फोकस केला तर स्कोर घेता येऊ शकतो.
बरोबर. एक वेगळा प्रश्न आहे. तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एज्युकेशनल बॅकग्राऊंड आणि तुमची भाषा किंवा लँग्वेज ह्या दोन्ही गोष्टी स्पर्धा परीक्षा करताना मॅटर करतात का किंवा हे अडथळा ठरतात की संधी ठरतात?
थोडं एमपीएससीचा तसा सिलेबस असा आहे की जो सामान्य जो मुलगा आहे तो क्रॅक करू शकतो आणि त्यात एक्सेल करू शकतो. आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी ज्या गोष्टी लागतात त्या ग्रॅज्युएशन आणि आपल्या आधीच्या याच्यावरून हो निश्चितच ठरू शकतात. आणि ही एक हा.
हम्म, बरोबर.
हा, थोडस तुमच्या ग्रॅज्युएशनच्या एज्युकेशनल बॅकग्राऊंड वरती जाऊ. तुम्ही म्हटला की फॉरेन्सिक सायन्समध्ये तुमच्या सिनियरने तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीज नाहीयेत. तर फॉरेन्सिक सायन्स निवडण्याचं कारण काय होतं आणि ते सोडून मग तुम्ही MPSC का निवडलं?
अ, सुरुवातीला डॉक्टर बनायची इच्छा होती. इंजिनियर आणि बाकी फील्डकडे माझा कधीच ओढा नव्हता. फॉरेन्सिक ही कुठेतरी मेडिकल फील्डशी कनेक्टेड फील्ड आहे, म्हणून फॉरेन्सिक निवडला.
बरोबर.
आणि एक नवीन फील्ड आहे, त्यात असं सगळं सगळे सब्जेक्ट येतात. आर्ट्सचे पण काही सब्जेक्ट आहेत, काही सायन्सचे पण सब्जेक्ट आहे आणि त्याचं अप्लिकेशन करून आपण काहीतरी नवीन करतोय. म्हणून हे जरा खूप फॅसिनेटिंग होतं माझ्यासाठी आणि चांगलं वाटायचं, म्हणून मी फॉरेन्सिक फील्ड निवडली. आणि फॉरेन्सिकमध्ये जॉब आहेच नाही असं नाही आहे सर, पण त्यासाठी आपल्याला खूप जास्त स्ट्रगल आणि खूप मेहनत घ्यावं लागते आणि गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तेवढ्या प्रमाणात जॉब्स अवेलेबल नाही आहेत सध्या तरी. म्हणून मग नंतर हा, आणि नॉर्मल आपल्या मिडल क्लास लोकांचं असतं की एक सेटल्ड जॉब असायला पाहिजे, म्हणून गव्हर्नमेंट सेक्टरकडे येण्याचा ओढा जास्त असतो.
बरोबर बरोबर.
आणि इकडे शासकीय नोकरी जर करायची असेल तर MPSC, UPSC किंवा इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणं हे साहजिक आहे, म्हणून मग मी MPSC निवडलं.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो तुमच्या बाबतीत की डॉक्टर न होता आलेला डीसी.
हो सर.
तर मला अजून एक मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे. मला एक किस्सा आवड आठवतो तुमचा की तुमच्या कॉलेजमध्ये एका I S अधिकारी आला होता आणि त्याचा तो रुतबा, त्याचा तो ओरा पाहून तुम्हालाही वाटलं की आपल्यालाही असं अधिकारी व्हायचंय.
हम्म.
तर त्या प्रसंगाबद्दल सांगा थोडक्यात की काय तो प्रसंग होता.
हा. अ, तेव्हा एक सिनियर I S officer होते ते सर. अ, त्यांचं ते आधी प्रोफेसर होते कॉलेजला. तर त्यांनी सांगितलेलं की प्रोफेसर असताना असं होतं की आपल्याला एक फक्त आपला जवळचे रिलेटिव्ह किंवा नातेवाईक किंवा आपल्या ओळखीचे परिचयाचे फक्त तेवढेच ओळखतात. आणि एक असं काहीतरी व्हायचं आपल्याला की आपला पूर्ण जिल्हा किंवा राज्य आपल्याला ओळखेल. तर त्यासाठी त्यांनी ते क्षेत्र निवडलं होतं आणि त्यांच्या ज्या काही एक्सपिरियन्सेस त्यांनी शेअर केले होते ते मला आवडले होते. तर त्यावर मी विचार केला आणि नंतर बघितलं MPSC, UPSC चे सिलेबस कसा असतो, आपण करू शकतो का. तर मला वाटलं की MPSC करू शकणार आपण, म्हणून मी MPSC ची निवडलंय.
ओके, आता फायनली तुम्ही लिस्टमध्ये पहिल्या स्थानावरती आहात. तर त्याला पकडूनच माझा पुढे प्रश्न आहे, अधिकारी होण्याच्या अगोदरचं आयुष्य आणि अधिकारी झाल्यानंतरचं आयुष्य काय फरक जाणवतोय का?
हो, खूप जास्त सर. अ, अधिकारी नसताना एक अशी एक नवीन ओळख मिळालेली आहे आणि ही ओळख फक्त मलाच नाही तर माझ्या कुटुंबियांना पण भेटलेली आहे आणि ते सगळीकडे असं गर्वाने.
हा. आणि पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला ओळखायला लागला.
हो, पूर्ण महाराष्ट्र ओळखायला लागलेला आहे. सगळीकडून कॉल्स, फोन, अपॉइंटमेंटसाठी वेळ अशा येऊन राहिलेल्या आहेत. तर खूपच छान वाटतंय आणि शुभेच्छांचा वर्षाव तर होतोच आहे.
<laughs> ओके. काय असं आम्हाला एखादी छोटी मेजर अशी गोष्ट सांगाल का ती चेंज झाली आता तुमच्या बाबतीत की ही तुम्हाला प्रकर्षाने जाणवली?
अ, आधी असं होतं की मी ज्या एरियात राहते तिथे मला कोणीच ओळखायचं नाही, कारण मी कधी जास्त कुठल्या
इव्हन तुम्हाला गुगलवरती सर्च केलं जाते.
हा, गुगलवर सर्च केल्या जाते आणि इथे जवळचे लोक सुद्धा ओळखायचे नाही की मी इथे राहते म्हणून. मी घरातच असायचे आणि अभ्यासातच नेहमी असायचे, कारण मी पूर्ण प्रिपरेशन नागपूरमधून केली आणि त्यातल्या त्यात मी घरी राहून अभ्यास करायचे.
हम्म, हम्म.
तर मी असं कुठले फॅमिली फंक्शन्स किंवा काही अटेंड करत नव्हती जास्त.
बरोबर.
तर आता ते लोक डायरेक्ट बोर्डवर किंवा न्यूजपेपर थ्रू मला ओळखायला लागलेले आहे.
हा हा.
तर हे एक खूपच आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
ओके, वा. अ, या प्रवासात म्हणजे तुमच्या एमपीएससीच्या प्रवासात परिवाराचं किंवा कुटुंबाचं दडपण होतं की पाठिंबा होता, की काय होतं, परिवाराची परिस्थिती काय होती?
अ, पाठिंबाच होता सर. अ, आईने मला फुल सपोर्ट केला. अ, असं असतं की बाकीचे लोक म्हणत असतात इतके वर्षापासून प्रिपरेशन करते, हे काही होणार नसेल तर प्रायव्हेट कडे, कॉर्पोरेट कडे वळ किंवा दुसरं काहीतरी निवड.
हा.
तरी तिने माझ्यावर विश्वास केला. ती माझी मेहनत बघायची, मी रात्रंदिवस कशी अभ्यास करत आहे. तर तिच्या विश्वासाच्या जोरावरच मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे.
म्हणजे मला बाकीच्या विद्यार्थ्यांनाही सांगायला आवडेल की ज्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर पडता किंवा घरी अभ्यास करत असता तर प्रत्येकाने आपल्या कुटुंबाला किंवा परिवाराला विश्वासात घेणं खूप गरजेचं आहे, कारण ही जी जर्नी आहे तर ती लगेच पूर्ण होईल असंही काही नाही.
हो.
त्याच्यामुळं माझं सर्वांना सांगणं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, प्लीज आपल्या घरच्यांना, आई वडिलांना, भावाला, बहिणीला विश्वासात घ्या, त्यांना ही प्रोसेस सांगा. म्हणजे तुम्ही या प्रोसेसमध्ये आत्ता उतरलाय आणि उद्या तुम्हाला यश मिळेल असं काही नाहीये, तर ती प्रोसेस तुम्ही सांगायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
थोडासा पर्सनल क्वेश्चन आहे, तुम्ही वन चाइल्ड आहात, त्याचे फायदे तोटे काय आहेत का?
हम्म. हम्म, फायदे तर फक्त एवढेच आहे की आपल्याला स्पेशल ट्रीटमेंट मिळते सर आणि खूप लाडाची असतो आपण घरात.
अरे वा.
पण तोटे तोटे असं म्हटलं जातं की सगळी जबाबदारी आपल्या एकटेवर असते.
<laughs>
आपल्याला सगळं अ, कोणी शेअर करणारं नसतं.
हो हो नक्कीच.
तर जे आहे ते सगळं स्वतःच फेस करायचं असतं.
ओके, म्हणजे त्याचे फायदे कमी आहेत, तोटे जरा थोडेसे जास्त आहेत, कारण तुम्ही घरातली रिस्पॉन्सिबल पर्सन बनता.
हो, आणि एकमेव असतो आपण.
नक्कीच नक्कीच. आणि त्याच्या वाटे मग आई वडिलांचं आपण जास्त प्रेमही मिळतं, आपण असंही म्हणू शकतो.
हो, प्रेम जास्त मिळतं, जास्तच लाडवलेले असतो.
<laughs> आता शेवटाकडे थोडंसं वळूया आपण आणि नंतर आपण एक रॅपिड फायरचा एक राऊंड घेतोय. ते तुमच्यासाठी थोडंसं सरप्राईज आहे. तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातील आणि त्याच्यात तुम्हाला एक चूज करायचं आहे. तर माझा शेवटचा प्रश्न असा आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलींसाठी काही तुम्ही विशेष सल्ला द्याल का?
हां.
मुलींसाठी म्हणतोय.
हं. अ, मुलींसाठी मी असंच म्हणेल, की आपण जर सुरुवात केलेली आहे एम पी एस सीचा अभ्यास करताना, तर एकदम अ, व्यवस्थित सुरुवात करा. फुल डेडिकेशन द्या, शंभर टक्के द्या तुमचा आणि फक्त एका परीक्षेला फोकस न करता बाकीच्या परीक्षांवर पण फोकस करा. म्हणजे निदान काही वर्षानंतर, तीन ते चार वर्षानंतर आपण आपल्या घरच्यांना सांगू शकतो, की आपली राज्यसेवा नाही तर टॅक्स असिस्टंट किंवा एस टी आय किंवा ए एस ओ या परीक्षा तरी आपण क्लिअर केलेल्या आहेत. तर त्यामुळे कसं होतं, की आपल्या घरच्यांचा आपल्यावर विश्वास बसतो आणि ती कंटिन्युटी अभ्यासात सातत्य सुरू असते. आणि नंतर असंच म्हणेल, की अभ्यास करत राहा, सोडू नका. काही मुलींचं असतं, त्यांना घरच्यांचा खूप चांगला पाठिंबा, सपोर्ट मिळतो आणि त्यामुळे अ, त्या करू शकतात.
बरोबर. एक शेवटचा एक प्रश्न राहिला होता अनावधानानं. आता आपण ज्या माध्यमातून कनेक्ट झालोय ते सुद्धा एक सोशल माध्यमच आहे, सोशल मीडियाच आहे. आणि सोशल मीडियाचं भूत हे प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यावरती सवार झालंय. आणि बरेचशा कोचिंग इन्स्टिट्यूट, बरेचसे क्लासेस, बरेचसे अधिकारी होऊ घातलेल्या अधिकाऱ्यांबरोबर या सोशल मीडियाच्या माध्यमातून कनेक्ट होत आहेत.
हं.
इव्हन सगळं जगच सोशल मीडियामुळे जवळ आलंय किंवा जोडलं गेलंय. तर या सोशल मीडियाचा कसा उपयोग तुम्ही करून घेतला आणि याच्यासाठी तुम्ही किती वेळ देत होता का काय असा वेगळा, तर त्याच्याबद्दल सांगा थोडक्यात.
हं. हं, प्रिपरेशनमध्ये सोशल मीडियाचा वाटा आता नक्कीच खूप जास्त वाढलेला आहे. जसं टेलिग्राम चॅनलवर भरपूरसे नोट्स आपल्याला मिळून जातात आणि जे गाईडन्स अ, भरपूर लोकांचं गाईडन्स मिळतं आणि ते आपल्या प्रिपरेशनला खूप जास्त हेल्पफुल ठरतं.
हो. बरोबर.
पण सोशल मीडियावर किती वेळ घालवायचा याचा सुद्धा अ, निश्चित ते वेळ ठरायला पाहिजे. कारण अ, कसं होतं, की खूप वेळ अ, सोशल मीडिया थ्रू आपण डायव्हर्ज पण होऊ शकतो. अ, खूप जास्त सोर्सेस असल्यामुळे कन्फ्युजन पण वाढतं. म्हणून लिमिटेड वापर ठेवायला पाहिजे. आणि जसं प्रश्न उत्तरं असतात Telegramला, त्याचा फायदा पण आपल्याला होतो आपल्या प्रिपरेशनमध्ये. तर जर एक निश्चित वेळ आणि समतोल साधला तर सोशल मीडियाचा वापर आपल्या प्रिपरेशनसाठी हेल्पफुल ठरू शकतो.
हम्म, बरोबर. या तुमच्या प्रिपरेशनच्या पिरियडमध्ये तुमचं असं प्रत्येक दिवसाचं टाइम टेबल कसं होतं की जेणेकरून त्या टाइम टेबलचा उपयोग आत्ताच्या विद्यार्थ्यांना होईल की जे आत्ता अभ्यास करतायत?
हं. अ, असं होतं की सकाळी माझा चांगला अभ्यास व्हायचा. म्हणून मी सकाळी लवकर उठून अभ्यास करायची. आणि माझा असा टार्गेट बेस्ड अभ्यास असायचा, की आपल्याला इतका टॉपिक आज कंप्लीट करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही ग्रुप डिस्कशन पण करायचो. तर त्यामुळे कसं व्हायचं, की जर माझा कंप्लीट होत नाही, कधी आळस आला, टार्गेट बेस अभ्यास केला ॲज कम्पेअर्ड टू क्वांटिटी, खूप जास्त वेळ न बसता क्वालिटीवर फोकस केला.
आणि पी वाय क्यू अनालिसिस दररोज करायची.
शेवटचा आपला हा रॅपिड फायरचा राऊंड असेल. तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातील. आम्ही प्रत्येक फील्डला हात घालण्याचा प्रयत्न केला. इव्हन तुमचं ऑफिस असेल, खाण्याच्या आवडीनिवडी असतील, कामाचं ठिकाण असेल आणि दोन अशा इन्स्टिट्यूट आहेत की तिकडं गायडन्स केला जातो अधिकाऱ्यांसाठी, तर त्याच्यातलं तुम्हाला एक एक ऑप्शन निवडायचा आहे. तर तुम्ही तयार आहात का? एकच ऑप्शन निवडायचा आहे, कोणताही एक्सक्यूज नाही.
हो.
पहिला आहे नागपूर की मुंबई?
नागपूर.
अरे वा. तुम्ही मुंबईमध्ये जॉब केलाय त्याच्यामुळे विचार करून उत्तर द्या. नागपूर की मुंबई?
नागपूर सर.
ओके. दुसरा प्रश्न आहे, तरी पोहे की वडापाव?
तरी पोहे.
<laughs> मुंबईचा वडापाव कधी टेस्ट केला नाही?
केलाय सर.
तरी पण तरी पोहे.
हो.
ओके. तिसरा प्रश्न आहे, फील्ड वर्क की desk job?
Field work.
मी आता याला कारण विचारतोय, कारण काय field work?
Field work through आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि पॉलिसी मेकिंग पेक्षा पॉलिसी इम्प्लिमेंटेशन चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे असं मला वाटतंय, म्हणून field work.
Okay. Second last, A S O की DC?
Of course D C sir.
<laughs> बरोबर आहे, मोठी गोष्ट आहे. आणि शेवटचं आहे, आता मला माहिती आहे तुमचा फ्युचर प्लॅन काय आहे, पण त्यातलाच असं मला वाटतं की मे बी हा असू शकतो, म्हणून तुमच्यासाठी हा रॅपिड फायरचा शेवटचा प्रश्न, यशदा की लबासना?
Yashada.
अरे वा, नक्कीच आम्हाला तुम्हाला लबासनामध्येही पाहायला आवडेल. मे बी तुमचा फ्युचर प्लॅन तोही असू शकतो. त्याही फ्युचर प्लॅनसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमच्या बिझी शेड्यूल मधून तुम्ही व्हीजेएस स्टडीच्या टीमला एवढा मोठा वेळ दिला, त्याच्याबद्दल पूर्ण टीम कडून, व्हीजेएस स्टडीच्या टीम कडून तुमचं आभार आणि धन्यवाद.
Thank you sir.